बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है.
आता हे आपल्याला हे कितीपर्यंत संविधान बुक?
संविधानाचं कसं?
सातवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लातूर. तर बघा हे हे फोटो हो नाव का इथं औरंगाबाद औरंगाबाद जिल्हा न्यायालय भेट म्हणजे अठ्ठावीस जुलै एकोणीसशे पन्नास त्या काळामध्ये देखील बाबासाहेब हे आपले सुटबुटातच होते. इथं बाबासाहेब आहेत, त्यांच्या सहकारी मुंबई येथे दादर येथे ब्रिजच्या इथं दो म्हणजे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस. व्हॉट्सअप काही जय भीम जय शिवराय. तर भावांनो, मी आज आलो आज सातकर्णी नगरमध्ये. सातकर्णी नगर म्हणजे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि भावांनो तुम्हाला दाखवतो इथं असं एवढं मोठं बौद्ध विहार आहे की बौद्ध विहार होणार आहे. आता सध्या रनिंगमध्ये काम चालूच आहे, तुम्हाला दाखवतो पूर्णपणे व्हिडिओ. हे बघा, आज आज म्हणजे तो का तिकडे कार्यक्रम आहे, आज खूप मोठा कार्यक्रम आहे. आणि ही पूर्ण जे आहे ही ही पूर्ण अकरा एकरमध्ये पूर्ण बौद्ध विहार होणार आहे. आणि हो का हे समाजासाठी जे आहे हे मंगल कार्यालय हो होतंय, म्हणजे एक मोठा हॉल एकशे वीस बाय एकशे वीसचा हॉल आहे. आणि हो का इकडे पण आता सध्या काम ह्याचं सध्या मंगल कार्याचं काम चालू झालेलं आहे रनिंगमध्ये. आणि तिकडे आज कार्यक्रम आहे, तर तुम्हाला मी तिकडचं बी तिकडं पण जाऊन दाखवणार आहे कार्यक्रमला प्रमुख पाहुणे कोण कोण येणार आहेत, कोण कोण नाही आणि कोण कोण आलेत आणि सध्या कोण कोण उपस्थित आहेत हे पण दाखवणार आहे. आणि बघू आता इथं आमचे मंडळी आहेत, तर ह्यांना विचारू.
हा ना.
जय भीम.
जय भीम.
तर तर मग तुम्हाला तुम्ही कुठले आहो?
मरू टाकला.
कसं वाटतंय, काय तुम्ही काय माहिती आमच्या पब्लिकला काय माहिती देऊ शकता तुम्ही?
मस्त वाटतंय, नंबर एक वाटतंय. हा या तुम्ही बी सातकर्णीला रामेगाव पाटील, सातकर्णी रामेगाव पाटीलला या.
जरा पुढे या, पुढे या. हां
मस्त नंबर एक आहे, बौद्ध विहार आहे समाज.
बरं, आता आज कोणता कार्यक्रम आहे, काय आहे?
सातकर्णी अखिल भारतीय सातवी परिषद आहे.
सातवी परिषद आहे का आज? अखिल भारतीय सातवी परिषद या यांचा म्हणजे आज इथं कार्यक्रम आहे सातकर्णीवर. चालतं, तुम्ही इथलेच का?
हा इथले.
तर भाऊ आता मी आता सध्या आपल्या ह्याचं बाबासाहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे, पाया पडलेले आहेत. तरी बघून घ्या भावांनो, इथं सगळे आपले सहकार्य माझे मित्र सगळे आलेले आहेत. इथं बघा हे माझे मित्र आहेत हे गावातले. जय रे भावा, जय भीम,
जय भीम मित्रांनो, जय भीम. जय भीम भावांनो, जय भीम.
जय भीम. हो का हे बघा
मला बी घे ना.
हे आमचे डॉक्टर साहेब, जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर भावांनो मी आता जाणार आहे, आता आपण तर मी आता जाणार आहे आपल्या तिकडे जायचंय, जिकडे कार्यक्रम मेन कार्यक्रम आहे ना मला तिथे जायचंय.
आमच्या गावचे भाऊ सर आहेत.
आणि मी तुम्हाला तिथे जाऊन मी सगळी माहिती देणार आहे. आज भावांनो दोन दिवस कार्यक्रम चालणार आहे, दोन दिवस, एक दिवस नाही. आणि हा छोटा मोठा कार्यक्रम नाही, म्हणजे कमीत कमी पन्नास म्हणजे समजा की पन्नास गावाची लोक कमीत कमी येतील, म्हणजे कमीत कमी एक लाख ते दीड लाख इथं पब्लिक असणार आहे. म्हणजे एवढा मोठा कार्यक्रम आहे इथं.
तर तुम्ही हा माझा ब्लॉग एकदम म्हणजे तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा कंटिन्यूमध्ये व्हिडिओमध्ये असंच राहा.
चेतियं नमामि वन्दामि चेतियं सबं सपठाने सुपतिष्ठितं साररिकधातु महाबोधि बुद्धरूपं विमोचसामि इमिना पुण्यकम्मेन मामे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया देवो वसतु कालेन सस्स संपत्ति हेतुच पीतो भवतु भवतु धम्मिको सकलं बीजं विदुरज्ञानं देवरूपं सुजीव विमलचको गभीरघोषं गौरवर्णं सुखा।
म्हणजे लातूर जिल्हा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातले पहिले भिक्खू आपल्या मराठवाड्यामध्ये झालेले पूज्य भदंत शरणानंदजी महाथेरो या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सातत्यानं मला सांगतात, तू काम कर, आमच्या परिसरामध्ये तू चांगलं करत आहेस. प्रकृती म्हणजे ठीक नसताना सुद्धा ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यामुळेच खऱ्या धम्म परिषदेची प्रेरणा आपल्या महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला मिळालेली आहे. आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे एकमेव सदस्य आज जिवंत आहेत असे डॉक्टर एस पी गायकवाड साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यामुळे दाभड कनेक्ट झाला आणि दाभडमुळे हा संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्र आज धम्माशी श्री त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. यानंतर पूज्य भदंत त्यांचेच शिष्य आहेत ज्ञानसागर थेरो, जे अंदूर बिदरचे आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. पूज्य भदंत उपगुप्त महाथेरो यांचे शिष्य मंडळी म्हणून पूज्य
अखिल भारतीय. तर भावांनो इथं आलो मी आता. अहो का हे बॅनर आहे आणि आमचं अध्यक्ष म्हणजे प्रशांत सुरवशे आणि अमोल गवळी हे सचिव आहेत आणि कोषाध्यक्ष <clears throat> Chavan आहेत, विज्ञान चव्हाण. तर बघू भावांनो, आणि आपल्या इथं श्री बालाजी गवळी पण आहेत आणि त्यांचं आपण बघतो काय म्हणतात काय नाही. तर इथं सांगा.
आम्ही द बुद्ध बुद्ध विहारला पाणी वाटपचा पाणी वाटप केलेलं आहे. पाचशे जार, हजार जार काय लागतील ती पाणी आम्ही देण्यात आलेलं आहे.
बरं, ठीक आहे. <clears throat> तर भावानो, आम <clears throat> Balaji गवळी हे त्यांनी पाणी वाटपचं प्रोत्साहन केलेलं आहे. तर इथं म्हणजे जेवढं पण पाणी लागल, समजा हजार जार किंवा अनलिमिटेड जेवढं पण जा पाणी लागल लागणार आहे, त्यांनी स्वतःहून खिसे आपले स्वतःचे पैसे इथं लावण्यात येणार आहे त्यांना. हो.
भविष्यामधले जर काही हे करायचं असेल, लढाया लढायच्या असेल, त्याच्यासाठी सर्व चालू बघू आता. ही त्या मिटिंगचा त्या मिटिंगचा वृत्तांत घेऊ आणि यावेळेस आपल्याला पण शंभर मुलाचं शिबिर घ्यायचं आणि ते पाच दिवस आहे. काही आपण कोणाचे कॉम्पिटेटर म्हणून किंवा काही काम करत नाही. ते शंभर मुलाचं शिबिर आणि पाच दिवस आणि पाच दिवस ते स्ट्रिक्ट शिबिर राहील. आता मागं कसं होतं, ते एक ट्रेन करायचं होतं म्हणून ट्रेन त्या ठिकाणी कॅम्प कसे घ्या.
तर भावानो आता कसं आहे माहिती आहे का, आता सगळेजण म्हणजे आता फुक इथं एवढी गर्दी झाली ना भावानो, म्हणजे एकदम भारी म्हणजे भारी वाटायला लागले. म्हणजे इकडे एवढी गर्दी झाली ना भावानो, म्हणजे पूर्ण पब्लिक आलेले आहे. तुम्हाला दाखवतो म्हणजे दोघं इकडे तिकडे पण बघा समोरच्या साईडला आणि इकडे पण हो का ह्या साईडला बघा, म्हणजे एकदम पब्लिक म्हणजे पब्लिक फुल झालेले आहे भावानो. तुम्ही गाडीची पार्किंग देखील बघू शकता हो का इकडं ह्या साईडला, हो का समोरच्या साईडला सगळं. म्हणजे विषय काय माहिती आहे का भावानो, एकदम इथं एकदम म्हणजे कार्यक्रम असा घेतला जातो ना, म्हणजे स-, सर्व धर्म सर्व धर्म समभाव विषय. आणि हे सातकर्णी नगर आहे, सातकर्णी नगर तर तुम्ही बघू शकता इथं आता हे सध्याचं जे झालेलं आहे हे म्हणजे हे सध्या आता नवीन बांधकाम चालू झालेलं आहे. बघू शकता तिथं बाबासाहेबांचा फोटो पण आहे तिथं, म्हणजे समोरच्या साईडला बाबासाहेबांचा फोटो आहे. अय चिल्लर पार्टी काय चाललंय?
काय नाही बघा, आम्ही सामानगाव.
कुठले हो? कुठले? सामनगावचे?
हा
बर बर. मित्रा तू?
सामनगाव.
बरं आपलं हे तुमचा व्हिडिओ टाकतो भावांनो युट्यूबला, डी आर एम लातूर.
हा, सांगा तुमचं युट्यूबचं चॅनल टाका मग.
चालतं भावांनो, भावाला I D देतो माझी, डी आर एम लातूर. बर. अय भावा.
हे बघा भावानो.
असू द्या, समजा अं, मोठे मोठे गॅदरिंग किंवा समजा लग्न विवाह पण होऊ शकतात तिथं. आणि हे एकशे वीस बाय एकशे वीस एवढ्या अंतरामध्ये हे पूर्ण बांधकाम झालेलं आहे. म्हणजे अजून थोडंफार राहिलंय, म्हणजे आता तर सुरुवात झालेली आहे ह्या बांधकामाची पूर्ण. तर चालतं, मी तुम्हाला आता तिकडं म्हणजे त्या समोरच्या समोरच्या साईडला जे आहे ना समोर मी जाऊन दाखवणार आहे.
ठिकाणी उपासक मधुकर श्रृंगारे करणार आहेत. त्यानंतर दुसरे भंते जे आमच्याकडे उपस्थित आहेत, भंते ना नागसेन बोधी थेरो औरा उदगीर यांचंही स्वागत या ठिकाणी हेर हेर आपले जालन्याहून आलेले आमचे संजयजी हेरकर साहेब हे भिक्खू संघाचं स्वागत करतील. आता एका भंतीची धम्मदेशना होणार आहे. धम्मदेशना एका भंतीची झाल्यानंतर धर्म स्वातंत्र्याचा पूर्ण अधिकार आहे.
तर भावांनो, मी आलो आता इथं बाबासाहेबांचे म्हणजे जे त्यापूर्वी जे बाबासाहेब कुठं गेलेत किंवा कुठल्या स्थानावर गेलेत, कुठल्या शाळेमध्ये होते, कुठल्या कॉलेजमध्ये होते, लंडनमध्ये होते, म्हणजे समजा कुठल्याही परिषदामध्ये देखील होते, त्याच्यासाठी इथं सगळे अं, म्हणजे बॅनर टाईप एक फोटो लावलेले आहेत.
बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या, त्याच्यामुळे आपण कुणीही घाबरायचं नाही. असं म्हणायचं की नाही आता का म्हणायचं, तुम्हाला माहित आहे तर तुमच्या लेकराला माहित नाही, तुमच्या लेकराला माहित जर झाल्या तर तुमच्या दुसऱ्या लेकराला माहित होतील. हे जे जागृतीचं जे चक्र आहे हे आपल्याला या ठिकाणी निर्माण करायचंय.
तर तुम्हाला या दाखवतो मी फोटो.
तेव्हा भारतीय आपण बावीस प्रतिज्ञा म्हणायच्या. सर या ठिकाणी म्हणतील, आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उंच स्वरामध्ये म्हणायचं. बालाजी इंगळे सर, हा बोला. हॅलो, साहेब हिंदीमधून म्हणणार आहे, आपण सगळ्यांनी हिंदीमध्येच म्हणायचं.
तर बघू शकता भावांनो का इथं औरंगाबाद औरंगाबाद जिल्हा न्यायालयात भेट म्हणजे अठ्ठावीस जुलै एकोणीसशे पन्नास त्या काळामध्ये देखील बाबासाहेब हे आपले सुटबुटातच होते. इथं बाबासाहेब आहेत, तुम्ही बघू शकता. हे दुसरं इथं बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहकारी मुंबई येथे दादर येथे ब्रिजच्या इथं दो म्हणजे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावीस या काळामध्ये देखील बाबासाहेब इथं आहेत. तुम्हाला ओळख ओळखू येत असतात हे समोर. म्हणजे प्रत्येक ठिकाणावर समजा कुठल्याही ठिकाणावर गेलेले बाबासाहेब जे आहेत तिथले फोटो म्हणजे हे आपल्याला इथं प्रदर्शन केलेलं आहेत. आणि ज्यांनी पण समजा इथं प्रदर्शन केलेलं आहे, म्हणजे ज्यांनी कोणी इथं फोटो लावले त्यांचे इथं पण म्हणजे बॅनर लावलेले आहेत हे समोरच्या साईडला. आणि तुम्ही बघू शकताय सातवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लातूर. तर बघा हे हे फोटो. तर भावांनो, विषय कसा आहे माहिती आहे का, प्रत्येक ठिकाणी ज- म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्या जातीमध्ये जर प्रत्येक ठिकाणी जर असं जर असेल तर भावांनो कसं आहे माहिती आहे का, सगळ्याला माहीत असायला पाहिजे की आपलं म्हणजे बाबांनो आपलं समाजामध्ये म्हणजे भरपूर सुधारणा झाली आहे. आणि दुसरी गोष्ट बघा, इथं मान्यकर मान्यकर बुक बुक डेपो आणि इथं संविधानाच
पुस्तक कसं आहे बघ, चालू चालू बघ.
हे आपलं इथं संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान. आणि हे बघा पहिलं पेज
उद्देशिका.
कितीपर्यंत आहे इथं पुस्तकं आणि तुमचं नाव काय?
माझं नाव मांडणीकर, नांदेड.
नांदेडमध्ये. ठीक आहे. आता हे आपल्याला हे कितीपर्यंत संविधान बुक?
संविधानाचं कसं असते सर, चारशे रुपयापासून ते साडेसहाशे रुपये किमतीपर्यंत असतात. आता कमीत कमी किंमत टाकणारे हे चळवळीतले कार्यकर्ते असतात.
हम्म.
मी जेणेकरून आपल्या चळवळीतल्या कार्यकर्त्यातून समाजाला कमीत कमी किमतीमध्ये पुस्तकं, बाबासाहेबाचा विचार, बाबासाहेब लिखित पुस्तकं कसे देता येईल याचा प्रयत्न करतो.
हम्म.
आणि अतिशय उच्च दर्जाचे म्हणजे धम्म अडीचशे रुपये आणि चारशे रुपये किमतीचे. इंग्लिशचा जो धम्म आहे, इंग्लिशमधून जे संविधान आहे त्याचा पेपर खूप भारीचा वापरावा लागतो, हेवी वापरावा लागतो आणि तो कमीत कमी पन्नास वर्ष टिकला पाहिजे.
हम्म.
अशी थोडी महागड्या किमतीमध्ये असतात आणि समाज घेत असतोय.
आणि बा आणि बाबासाहेबांचे सर्व पुस्तक यांच्याकडे भेटून जातील. तर तुम्ही तुमचा ॲड्रेस, मेन दुकान, मेन शाखा कुठं आहे तुमची?
Mandnikar book book depot, Ambanagar, Sangvi, Nanded.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
Contact number eight four five nine zero eight four nine four eight.
तर भावांनो, मी तुम्हाला ह्यांचा नंबर आणि ह्यांचा ॲड्रेस मी लाईन हेडलाईन देणार आहे खालच्या साईडला. आणि जे ज्यांना कुणाला समजा पुस्तक वगैरे बुक पाहिजेत तर तुम्ही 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 त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण करू शकताय. फोन नंबर मी खाली देणार आहे यांचा. तर ठीक आहे,
जय भीम.
जय भीम.
धन्यवाद.
तर बघू शकताय फोन.
हे त्यांचे चिरंजीव आहेत.
तसंच भावांनो, इथं एक आता इथं आपल्याला नांदेडकर नांदेडकरांना सगळी माहिती दिलेली आहे किंवा त्यांचं बुक सेंटर आहे म्हणून नांदेडमध्ये. तर आता आपण इकडे दुसरीकडे जाणार आहे की दुसरे बी काका इथं आलेले आहे इथं बुक विकण्यासाठी. तर आपण आपण त्यांना त्यांना पण विचारणार आहोत की तुमचे बुक म्हणजे बुक समजा तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर ह्या बी काकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर आपण विचारू की त्यांची शाखा मेन कोणती आहे आणि त्यांचा ॲड्रेस कोणता आहे. काका जय भीम.
नमस्कार, जय भीम, जय भीम. बोला बोला, विचारा.
बोला, म्हणजे आता हे तुमचे बुक सेंटर जे आहे म्हणजे तुमचे मुख्य शाखा कुठं आहे आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर समजा जर आमच्या आमच्या सबस्क्रायबरला कोणाला पाहिजे असेल तर आम्ही युट्यूबवर आहोत, म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील ते.
हो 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 चॅनलचं नाव काय?
म्हणजे तुमचा मेन ॲड्रेस सांगा, तुमचा मोबाईल नंबर वगैरे काय.
अ, जय भीम या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो.
हे अत्यंत कुणाच्याही भावना दुखवण्याचा हा काही प्रोग्राम नाही.
आज अ, ब- अखिल भारतीय बौद्ध अ, बौद्ध परिषद ही ला इथं लातूरमध्ये रामेगावला होत आहे.
जे आपण मानत नाही ते मानत नाही. आदरपूर्वक आपण त्या गोष्टी त्यागलेल्या आहेत आणि ते बाबासाहेबांना त्यागले असल्यामुळे
या निमित्ताने चळवळीच्या पुस्तकांचा स्टॉल, जे लोक चळवळीची या अ, ब- अधि या धम्म परिषदेसाठी येतात, ह्या धम्म परिषदेमध्ये आल्यानंतर इथून काहीतरी एक आठवण घेऊन जायची असते, जेणेकरून की आपल्या बुद्धीचा विकास व्हावा.
या ताईचं आपण स्वागत करूया. विशाखा सूर्यवंशी, शुभम सूर्यवंशी या आज बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे.
आपल्यासाठी बौद्धिक खाद्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी पुस्तकांना इतकं महत्त्व दिलं आणि पुस्तकांचं महत्त्व विशद करताना ते प्रत्येक ठिकाणी सांगतात की तुम्हाला जर तुम्हाला बदलायचं असेल तर एकच गोष्ट बदलू शकते, ते म्हणजे पुस्तक.
या ठिकाणी आमच्या जानरावताई म्हणजे त्यांचं स्वागत करतील. रोगायचे या ठिकाणी स्वागत होईल. तिचे पती शुभम यांचे स्वागत होईल.
पुस्तकाला त्यांनी खूप महत्त्व दिलं आणि त्यांच्या विचाराचा जागर करणारी पुस्तकं या धम्म परिषदेमध्ये ठेवण्यात आलेली आहेत.
जानरावताई
ही पुस्तकं जी आहेत तर ती बाबासाहेबांचा विचार जो तळागाळातल्या शेवटच्या माणसांपर्यंत घेऊन जाणारी पुस्तकं या स्टॉलवरती तुम्हाला दिसतील.
कोण आहे? जानराव सुशील आशा आशाताई सुशील चिकटे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आम्ही चळवळीची पुस्तकं ही सतत वेगवेगळ्या ठिकाणी फक्त एक दिवस म्हणून धम्म परिषदेचा म्हणून नाही, परंतु असे जे जे कार्यक्रम लातूर जिल्हा आणि महाराष्ट्रभरामध्ये मराठवाड्यामध्ये होतात त्या ठिकाणी हा बाबासाहेबांच्या विचारांचा जागर तिथं घेऊन जातो, प्रदर्शन लावतो आणि या पुस्तकांची विक्री आणि प्रदर्शन हेच आमचं सुरूच राहतं.
यांनी पूज्यनीय भिक्खू संघाला आज श्रद्धापूर्वक भोजन दिलं, ते या ठिकाणी भिक्खू संघाचं स्वागत करतील. उपासिका आशाताई सुशील चिकटे यांनी भिक्खू संघाचं पुष्प देऊन स्वागत करावं.
लातूरमध्ये औसा रोडला आदर्श कॉलनी कॉम्प्लेक्समध्ये आमच्या पुस्तकांचं दुकान आहे, हरिती बुक गॅलरी.
यानंतर आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे.
त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
साहेबांचं झाल्यानंतर आपल्याला परत धम्मदेशना ग्रहण करायचं आहे.
हे बाबासाहेबांच्या विचारांची पुस्तकं घेऊ शकता. लग्न समारंभामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने वाटप करण्यासाठी असे खूप छान छान महापुरुषांची चरित्रात्मक पुस्तकं, विचारांचा जागर, तुमच्या बुद्धीला चांगला विकास करणारी पुस्तकं आमच्याकडे उपलब्ध आहेत.
आपण सर्वांनी धम्मदेशना ग्रहण कराव्यात. तत्पूर्वी राजेंद्रपाल गौतम यांचं स्वागत. पुणेहून आलेली सगळी मंडळी, रुपाई ते प्रकाश कांबळे, अशोक कांबळे, गौतम काळे, गौतम कांबळे, अशोक कांबळे जेवढे आहेत या सगळ्यांनी
चालतंय काका, तुम्ही सगळी माहिती दिलेली आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही एकदा फक्त कॉन्टॅक्ट नंबर सांगा, म्हणजे आमच्या सबस्क्रायबरना जे आमचे व्हिडिओ बघतेत त्यांना म्हणजे तुमचा नंबर पण जावा त्यांच्यापर्यंत.
आलेले
हो, माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावन्न तेरा छत्तीस.
त्यांचं साहेबांचं स्वागत करणार आहे. यानंतर इथं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं विश्वनाथ आलटे यांनी एकशे तेहतीसाव्या
पुन्हा एकदा सांगतो, त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावन्न तेरा छत्तीस, राहुल लोंढे.
चालतंय.
जयंतीच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ओरिजिनल जे काही तैलचित्र आहे, ओरिजिनल जो जीवनपट आहे, त्यांनी एकशे तेहतीस फोटोग्राफ या ठिकाणी तयार केलेले आहेत.
ज्यांना कोणाला जरी समजा पुस्तकं घ्यायची असेल, महापुरुषांचे पुस्तकं घ्यायचे असेल, तुम्ही क- काकाचा नंबर मी खाली डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. चालतंय, जय भीम.
ते आपण प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेले आहे. त्यांना धन्यवाद परिषदेच्या वतीनं हे प्रदर्शन
कार्ड राहू द्या,
चालतं, चालतं. हे तुमचं आहे का?
ठेवल्याबद्दल विश्वनाथ आलटे आणि बहुजन समाज पार्टी.
त्याच्यावर लिंक पाठवून द्या.
त्यानंतर इथं डॉक्टर साहेबांचं नाव मला माहित नाही,
चालेल चालतं, हो, लिंक पाठवा. चालतंय. तर आता कसा विषय भावांनो माहिती आहे का, इथं एक रक्त रक्तशिबिर पण आहे.
परंतु इथं सर्व रोग निदान शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे.
आणि हो का ह्या साईडला तुम्ही बघू शकताय रक्तशिबिर, म्हणजे तिथं मोफत आरोग्य तपासणी, म्हणजे आपल्याला जे धम्म परिषद जे आहे ना त्याच्याबद्दल इथं हे ठेवलेलं आहे, म्हणजे रक्त प
जे काही आपल्याला आजार असतील त्यांची आपण या ठिकाणी तपासणी करून मोठ्या दराखाली आपण मोफत सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी लावलेलं आहे. डॉक्टर मला वाटतं कांबळे साहेब आहेत.
आणि विषय तुम्हाला सांगतो आता इथं कसं आहे माहिती आहे का, चांगले चांगले आपल्याला इथं बाबासाहेबांचे, गौतम बुद्धाचे, प्रत्येक आपल्याला महापुरुषांचे इथं आपल्याला फोटो बघायला भेटतील. आणि दुसरी गोष्ट विकायला पण आहेत इथं फोटो, ज्या <clears throat> बघू शकता फोटो. तर बघू शकता हे भावांनो किती आज छान क्वालिटीमध्ये, आणि हिचं बॉर्डर देखील किती छान बसवलेलं आहे.
अजून एक मुख्य प्रोग्राम आहे, ते एक राहिलाय नरसिंगे सर
बॉर्डर एकदम बॅक साईडनं तुम्ही फोटो बघू शकता, बॅक साईडनं हे बघा.
करायचं ना, दोन गोष्टी राहिल्या साहेबांच्या भाषणाच्या अगोदर. आज मनुस्मृती दहन दिवस आहे. आपण जे नाकारतो त्या सर्व या देशामध्ये माणसं असून सुद्धा आपली कुटुंबना झाली आणि
आणि विशेष समजा कोणाला जरी आपल्याला घ्यायचं असेल तर बेंटेंग सोडे कितीपर्यंत आहे?
मराठा असतील किंवा कोणी असतील, दलित असतील, हे त्यांच्या भाषेमध्ये त्यांनी जी वर्गवारी केली ब्राह्मण
एकशे वीस. तर इथं बघा भावांनो, इथं पण किती छान छान मूर्ती आल्यात बुद्धांच्या.
वर्ग पद्धती
दाखव भैया,
झालं नाही, उलट समाजाचं नुकसान झालं, माणसा माणसामध्ये भेद झाले, माणसामध्ये विषमता निर्माण.
हे धर. कशा व्यवस्थित आहे, खालून असं.
आपल्याला आज स्त्री मुक्ती दिन आहे आणि महिलाच्या त्याच्यामध्ये महिलांच्या मध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्या समाजाच्या वतीनं
इकडून घे, इकडून, इकडून. तर भावांनो बघू शकता इथं एकदम, तर भावांनो बघू शकता इथं एकदम छान मूर्ती आहे. तर एकदम डिझाईन मध्ये केलेली आहे हो का, एकदम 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 म्हणजे डिझाईन मध्ये केलेली आहे. तुम्हाला दाखवतो पूर्णपणे एकदम. हे बघा एकदम डिझाईन मध्ये केलेले आहे. ह्याचे एकदम लेस म्हणजे एकदम डिझाईन मध्ये आहेत आणि हिरे टाईप, हिरे टाईप आहेत, म्हणजे पूर्ण हिरे आहेत, म्हणजे असं शोभल असं केलेलं आहे पूर्ण. हे बघू शकता तुम्ही हो का.
तर चालतं, काकाला विचारू आपण कितीपर्यंत आहे. भैया कितीपर्यंत आहे?
सातशे, साडेसातशे, सातशे.
कितीपर्यंत आहे? साडेसातशे का? चालतं.
ठेवलं ना पॅक करून माझं, मी जाताना घेऊन जातो.
हा, एक मिनिट.
हो, पलीकडे साईड आहे. हा, त्यांनी साडेबाराशे केले तर मूर्तीचे.
हा, अजून पन्नास रुपये द्या.
चालतं, चला भावांनो, आपण पुढच्या याच्यामध्ये बघू. आता इथं पण एकदम बुक सेंटरच आहे. इथं पण बुक सेंटर आहे. इथं बघू शकताय तुम्ही पण, इथं किती बुक आहेत काय नाही. आणि सगळे महापुरुषाचे इथं बुक भेटतात. समजा आता काही इथं ग्रंथप्रेमी सुद्धा आहे इथं पुस्तक, ग्रंथप्रेमी सुद्धा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि हे लिहिलेलं आहे आचार्य आचार्य यांनी लिहिलेलं आहे पुस्तक, हे तुम्ही बघू शकता.
नंतर बापू माणूस बदलणारा बाप माणूस.
ठेव, ठेव.
कुठलं घेऊ? गौतम बुद्धाचं घेऊ का?
हम्म?
हम्म. डोक्यावर घे, असं धर, असं. अरे असं धर, भारी वाटते. हा हा, असं धरायचं. वरी वरी थोडं.
नाही, व्हिडिओ आहे युट्यूबचा.
हा.